नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण रोमा हॉटेलच्या समोर आलेलो आहोत. हे रोमा हॉटेल आहे. या हॉटेलच्या समोर आलेलो आहोत. ते संभाजीनगर ते सोलापूर रोड, संभाजीनगर ते सोलापूर रोड हा रहदारीचा रोड आहे आणि या ज्या गाड्या येतात त्या गाड्या थेट या रोडने अशा पद्धतीने येतात. पण हे दाखवायचं कारण आहे गाड्या कशा येतात ते, ती थेट गाड्या या मोठ्या रोडवर गाड्या येत असताना हा जो रोड आहे, हा रोड आहे आणि हा रोड इकडून जात असताना हा मोठा खड्डा आहे. थेट गाडी अचानक जर या खड्ड्यात गेली तर 100% गाडी या खड्ड्यात जाऊ शकते आणि फार मोठा भयानक ॲक्सिडेंट होऊ शकतो आणि बऱ्याचशे माणसं मरण पाहू शकतात या खड्ड्यामध्ये. एवढा मोठा खड्डा आहे. हा खड्डा आहे पूर्णची पूर्ण. या पुलाची रुंदी एवढी आहे. खऱ्या अर्थानं हा पूल अधिक मोठा करणं गरजेचं आहे आणि हा रोड इथपर्यंत, या रोडची खऱ्या नियमाप्रमाणे बाउंड्री इथपर्यंत आहे. हे बाउंड्री इथपर्यंत असताना इथपर्यंत रोड खऱ्या अर्थानं हा तयार करणं गरजेचं आहे. पण हा रोड या बाउंड्रीपर्यंत रोड करणं गरजेचं आहे, पण हा रोड या बाउंड्रीपर्यंत केलेला नाही. संबंधित सार्वजनिक बांधकाम विभागानं या रोडची आणि ह्या खड्ड्याची दक्षता घेणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून उद्या होणारे ॲक्सिडेंट होऊ नये, जीवितहानी होऊ नये, याची दक्षता सार्वजनिक बांधकाम विभागाने घ्यावी आणि अंतर्गत शहरामध्ये असणारे असे खड्डे खुड्डे आणि धोकादायक रोड तात्काळ दुरुस्त करावे अशीच मागणी जनतेची होत आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये हा खड्डा सार्वजनिक बांधकाम विभागाचे कर्मचारी किती लवकरात लवकर दुरुस्त करतील ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि असेच समाजहिताचे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.